काकी, काय वाटतं आता प्रथमेश निवडून आहे?
येतलो 100%.
हा? जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. आपण आहोत कलंबिस्त पंचायत समिती येथील शिरशिंगे गावात. आपल्यासोबत आहेत अपक्ष उमेदवार प्रथमेश सावंत. जाणून घेऊया कशा प्रकारचा प्रचार चालू आहे. प्रथमेशजी, आपण अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहात, रिंगणात आहात. बहुत आपल्या समोरील उमेदवार बलाढ्य आहे. लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो आणि लोकांना काय सांगाल?
बरोबर. नमस्कार, मी प्रथमेश प्रभाकर सावंत. आज मी कलंबिसमधून पंचायत समितीसाठी उभा आहे. माझी निशाणी ही नारळ आहे आणि आज आम्ही शेवटच्या टप्प्यात आहोत. आज आम्ही कलंबिस्त, वेर्ले, शिरशिंगे, सावरवाड आणि ओवये हे 5 गाव म्हणजे प्रत्येकाच्या दारोदारी फिरून आम्ही हे संपवलं आहे. आज लोकांचा स्थानिक उमेदवार म्हणून मला भरघोस प्रतिसाद आहे की बाहेरील उमेदवाराला लोक अक्षरशः नाकारत आहेत आणि आज तुम्ही पाहू शकता माझ्यावर किती जनता आहे. लोक म्हणतायत की 5 गावात संधी असतानाही, आपली सीट असतानाही लोकांनी बाहेरच्या उमेदवाराला का संधी द्यावी? त्याच्यासाठी मला चांगला प्रतिसाद आहे.
तुम्ही लोकांना काय आवाहन कराल?
आम्ही लोकांना हेच आवाहन करू की आता मला 7 तारखेच्या मतदानातून नारळ या चिन्हावर वोट करून मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या. त्यांच्या समस्या असतील, काही समस्या असतील, त्यांचं मी माझ्या या परीने किंवा माझ्या ह्याच्या परीने हे द्यायचा प्रयत्न करीन. त्याच्या
लोकांचे स्थानिक पाणी, वीज हा प्रश्न आहे, तो तुम्ही कसा निकाली काढाल?
बरोबर. लोकांचे प्रश्न आहेत स्थानिक पाणी, ते सर्वच समस्यावर मी तोडगा काढण्याचा प्रयत्न करीन, नक्कीच प्रयत्न करीन.
हे होते अपक्ष उमेदवार प्रथमेश सावंत. आपल्या सोबत आहेत येथील सामाजिक युवा कार्यकर्ते अमित राऊळ. अमित राऊळ, प्रचार कशा प्रकारचा प्रचार आणि लोकांचा कसा प्रतिसाद आपल्याला लाभतोय?
नमस्कार. आज आम्ही जसं प्रथमेश सांगितलं तसं प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक उमऱ्याला पोहोचण्याचा प्रयत्न करून आज आम्ही शिरशिंगेमध्ये मळेवाडीमध्ये आहोत. आजचा जर जनसंपर्क जर तुम्ही बघितलात, युवा शक्तीची जी बलाढ्य ताकद काय असते ही तुम्हाला दिसेल. प्रत्येक वेळी जर अन्याय सहन करायचा असेल तर त्याला उत्तर कसं द्यायचं असेल तर ते उत्तर असेल सध्या प्रथमेश सावंत. तरुण वर्ग एवढा चांगला, सुशिक्षित आणि समजूतदार असताना सुद्धा आपल्या 5 गावांवरती जो अन्याय झालेला होता त्या अन्यायावरती कुठेतरी मात करण्यासाठी म्हणून आज आम्ही संपूर्ण गावातील 5 गावातील युवा वर्ग, महिला, या सर्व जाणते मंडळी असतील, ग्रामस्थ असतील, हे सगळेजण आज आमच्या समोर आमच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. आमची इच्छा एक आहे की जर समाजामध्ये कर्तृत्ववान नेतृत्व जर उभं होत नसेल आणि त्याच्यासाठी उभं करण्यासाठी जर कुठेतरी अडचणी होत असतील तर आम्ही युवांनी त्या गोष्टी त्या मतदारसंघातील अपक्ष उमेदवाराला साथ देऊन त्या गोष्टी साध्य केल्या पाहिजेत असं मला वाटतं. आणि माझ्या वाडीत मी उभा आहे, मी एवढं सांगू शकतो, प्रथमेश माझाच मित्र नाही तर प्रथमेश क्रिकेट प्रेमी जेवढे असतील, जेवढे 5 गावातील क्रिकेट प्रेमी जी मुलं आहेत त्या प्रत्येक घरात त्यांचा मित्र आहे आणि प्रथमेशची सीट ही 100% निवडून येणारच असं आम्हाला सर्वांना आणि त्यांच्या मित्रांना सर्वांना खात्री आहे. तशीच आमच्या जिल्हा परिषदेच्या अपक्ष उमेदवार श्री शिवानी नाईक या उभ्या आहेत, त्यांनाही त्यांचीही निशाणी नारळ आहे आणि त्यांनाही भरपूर मतांनी निवडून द्या असं मी तुम्हाला आवाहन करेन. आणि येणाऱ्या राजकारणामध्ये युवा चेहरा काय करू शकतो हे तुमच्या मतानेच सर्व समाजाला दिसून येईल. धन्यवाद.
आपल्या सोबत आहेत येथील माजी उपसरपंच बाबाजी धोंड. जाणून घेऊया कशा प्रकारचा प्रचार आहे.
लोकांना मी एवढंच सांगेन, जे काय सांगायचं असेल ते आमचा उमेदवार आणि अमित यांनी चांगल्या प्रकारे सांगितलं आहे, पण मी फक्त एवढंच बोलेन, समोरचा जो उमेदवार आहे तो बाहेरचा उमेदवार आहे आणि या उमेदवाराने जी टीका आज केलेली आहे त्या टीकेबद्दल मी दोन शब्द बोलणार आहे. ज्या त्या व्यक्तीला असं वाटलंय की समोरची व्यक्ती ही कच्चा लिंबू आहे, पण आज त्याने ही जनसमुदाय पाहता त्याच्या पायाखालची वाळू अगदी सरकलेली आहे आणि याच कारणामुळे त्या कशा प्रकारे टीका करावी हेच समजत नाही. आणि याच्याचमुळे त्या टीकेला उत्तर आम्ही कुठल्याही शाब्दिक देणार नाही, तर सगळा हा जनसमुदाय आपल्या मतदान पेटीतून मतदानाद्वारे त्याला उत्तर देईल एवढंच मी बोलेन.
आपल्यासोबत येथील काही महिला वर्ग आहेत. काकी, काकी काय वाटतात, प्रथमेश निवडून येतो काय नाही?
येतलो 100%.
हा? तुमचा कसा काय तुमचा
आमका सगळ्यांचा प्रश्न आहे महिलांचा, ज्या ज्या पालक वगैरे ते त्याचे मित्र काय ज्येष्ठ नागरिक कोण आहे तेवढ्या सगळ्यांचे साथ आहे त्यांका.
प्रथमेश चांगलो मुलगा निवडून येलो तर काहीतरी करतलो.
चांगलो हा. ते हो एक कार्य करतलो हे आमका 100% माहित आहे.